उमेदच्या वतीनं जानकी वस्तूंचे जिल्हास्तरीय विक्री व प्रदर्शनाचं उद्घाटन खासदार केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते करण्यात आलं. शहरातील स्वर्गीय कल्याणराव घोगरे क्रीडा संकुलात हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान उमेदच्या वतीनं तयार करण्यात येणाऱ्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी सर्व प्रकारचे सहकार्य केले जाईल, जेणेकरून ग्रामीण भागातील महिला सक्षम होण्यास मदत होईल, असं प्रतिपादन जिल्हास्तरीय जानकी वस्तू व प्रदर्शनाचे उद्घाटन प्रसंगी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी केलं. जानकी सरस महोत्सवाचे त्यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालं. यावेळी मंचावर आमदार अरविंदराव चव्हाण, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीणा, भास्कर दानवे, बद्रीनाथ पठाडे, जिल्हा नियोजन मंडळ सदस्य मिर्झा अनवर बेग, रामेश्वर भांदरगे, प्रकल्प संचालक शिरीष बनसोडे यांची उपस्थिती होती. ग्रामीण भागातील जनतेच्या गरजा लक्षात घेऊन महिला बचत गटांनी मालाचे उत्पादन केल्यास बचत गटांना आर्थिक स्वावलंबन होण्यास मदत होईल. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिला बचत गटांना अधिक सक्षम करण्याच्या उद्देशाने लखपती दीदी या उपक्रमाचं आयोजन केलं असून जिल्ह्यातील जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घेऊन गावात आपली वेगळी ओळख निर्माण करावी. जिल्ह्यात अकरा महिलांच्या शेती उत्पादक कंपन्या असून केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीनं एकशे बासष्ट कोटी रुपयांचे वाटप केले असून त्यात उमेद अंतर्गत आगामी कालावधीमध्ये विविध प्रकारचे कामे, प्रशिक्षणे आयोजित करण्याबाबत सूचना देखील दानवे यांनी यावेळी केल्या. यावेळी माजी आमदार अरविंदराव चव्हाण यांनी बचत गटामुळे ग्रामीण भागातील महिला स्वयंपूर्ण होतील असा विश्वास व्यक्त केला. तर उमेदमुळे महिलांमध्ये एकात्मता निर्माण होऊन सांघिक प्रयत्न होत असल्याचं मत जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी व्यक्त केलं. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीणा यांनी आगामी कालावधीमध्ये या मालांचे सादरीकरण, पॅकेजिंग याकडे लक्ष दिले जाईल असे सांगितले. यावेळी उमेदचे शैलेश चौधरी यांच्यासह गट महिला सदस्य पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांच्या संयुक्त प्रयत्नातून उमेदचा कार्यक्रम आज या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. जवळपास सोळा हजार बचत गट या जिल्ह्यामध्ये स्थापन झालेले आहेत आणि हे बचत गट एक वेगवेगळा व्यवसाय करून स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी केंद्र आणि राज्याने मिळून एकशे बासष्ट कोटी रुपये जालना जिल्ह्यातील या बचत गटाला वाटप केलेले आहे. त्यांचा आज या ठिकाणी मेळावा बनव बोलावण्यात आलेला आहे. तीन दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. मी आत्ता सर्व बचत गटाला भेटी दिल्या. कोणी पापड, कोणी लोणचं, कोणी मधुमक्षिका पालनमधून मिळालेलं उत्पन्न, अशा अनेक गरजू वस्तू या ठिकाणी या बचत गटाने तयार केलेल्या आहे. मसाल्याचे पदार्थसुद्धा त्याच्यामध्ये होते. आणि एक गोष्ट लक्षात आली त्यांच्या बोलण्यातून सुद्धा की केंद्र सरकारने, राज्य सरकारने आम्हाला मदत केल्यामुळं आम्ही स्वतःच्या पायावर या ठिकाणी उभं राहू शकलो, असं त्यांच्या बोलण्यातून त्यांनी त्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. आणि मला असं वाटतं जालना जिल्ह्यातला हा पहिला कार्यक्रम आहे, तीन दिवस चालणारा हा कार्यक्रम आहे आणि सर्व महिला याच्यामध्ये भाग घेतात. त्यांनी खूप चांगलं वर्णन या बचत गटातून आणि त्यांना मिळालेल्या उत्पन्नातून या ठिकाणी केलेलं आहे.
जिल्ह्यामध्ये बीस ता वीस तारीखपासून वीस, एकवीस, बावीस तीन दिवसाचे दिवसा दिवसासाठी बचत गट महिलांचा मेळावा ठेवला गेला आहे. याच्यात आपल्या जिल्ह्याची सगळी बचत गट आहे, त्यांचे जो प्रॉडक्ट्स आहे त्यांच्या एक्झिबिशन होणार आहे. याचं उद्घाटन आज माननीय केंद्रीय राज्य रेल्वे मंत्री रावसाहेब दानवेचे हस्ते झालेलं आहे. मला सगळे जालना जिल्ह्याचे जो नागरिक आहे त्यांना आवाहन करायचे आहे की आपला हा जो मेळावा आहे याच्यात तुम्ही येऊन जरा बघा की आपले जो महिला आहे त्यांनी किती छान छान प्रॉडक्ट्स त्यांनी तयार केलेले आहे. त्यांची क्वालिटी पण चांगली असते, खाद्य खाद्य प्रॉडक्ट्स पण त्याच्यात आहे आणि ते मोस्टली त्याच्यात कोणतेही केमिकलचा वापर होत नाही. तो आम्ही त्याला ऑर्गॅनिक प्रॉडक्ट म्हणू शकतो. तो तुम्हाला येऊन नक्की बघितला पाहिजे आणि तुमचे ओळखचे जे काही लोक आहे, स्पेशली जो जालना सिटीमध्ये राहतात, त्यांना याच्यात भागीदार असला पाहिजे, कारण आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की महिलाचे सक्षमीकरणमध्ये आपलं योगदान असलं पाहिजे.
टायमिंग काय असणार मॅडम?
हे संध्याकाळपर्यंत चालू राहणार आहे. मोस्टली जेव्हापर्यंत आपली शॉप वगैरे चालू राहते, सहा सात महिलांना कम्फर्टेबल वाटते, कारण ते सगळे बाहेरचे तालुकाची महिला आहे. तो सकाळी आठ ते सातपर्यंत चालू राहणार आहे.